मागील अनेक दिवसांपासून राज्यात ढगाळ वातावरण होते आणि काल सायंकाळच्या सुमारास परळी तालुक्यावर तुफानी गारपीट झाली. या गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील खरबूज, टरबूज, भाजीपाला आणि आंबा पिकांचं यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काल सायंकाळी अचानक आकाशात काळे ढग दाटून आले आणि गारपीटचा मुसळधार पाऊस सुरू झाला. सुमारे अर्धा तास गारपीट होत राहिल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झाले. खरबूज आणि टरबूजाला गारांचा मारा लागल्याने त्याला तडे गेले, तर भाजीपाल्याची पाने आणि फांद्या तुटून गेल्या. आंबा पिकालाही मोठा फटका बसलाय. या गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या हजारो रुपयांचं नुकसान झालंय. आधीच दुष्काळामुळे त्रस्त असलेले शेतकरी आता या गारपिटीमुळे पूर्णपणे हताश झाला. पिकांचे नुकसान झाल्याने त्यांच्या कुटुंबाचं भरणपोषण कसं करावं याची चिंता त्याला सतावत आहे. या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी त्वरित मदत आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील शेतकऱ्यांवर दुष्काळ आणि गारपीट अशा दुहेरी संकटात अडकल्याने या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे राज्य सरकारने त्वरित मदत आणि नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. राज्यातील पीक विमा, शेतीविषयक योजना तसेच हवामान अंदाज पाहण्यासाठी आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. वाट कशाची बघताय? लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. धन्यवाद.